फुलंब्री तालुक्यातील पाल इथं चौथ्या श्रावण सोमवार निमित्त श्री सिद्धेश्वर मंदिरात आयुर्वेदिक व होमिओपॅथिक मोफत शिबिर व वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आरोग्य शिबिराचं उद्घाटन महंत पुराणदास महाराज यांच्या हस्ते झाल्यानंतर मंदिर परिसरात वृक्ष लागवड करण्यात आले. शिबिरात विशेष उपचार, रोग निदान व नाडी निरीक्षण, आयुर्वेद व होमिओपॅथिक औषधांचं मोफत वितरण, दीर्घकालीन आजारावर विशेष मार्गदर्शन, मोफत आयुर्वेदिक वनस्पती वाटप, आहार, योगा व दिनचर्या मार्गदर्शन या सेवा देण्यात आल्या. त्यासाठी आयुर्वेदिक व होमिओपॅथिक तज्ज्ञांनी स्वेच्छेनं सहभाग घेतला. डॉक्टर मनोज संजय गायकवाड, माधव संजय गायकवाड, वर्षा गायकवाड, डॉक्टर अविनाश भारती, डॉक्टर सचिन मुळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिबिर पार पडले. डॉक्टर कांचन जाधव यांनी मुकेश प्रदेशातून एम बी बी एस डिग्री मिळवल्यामुळं गावकऱ्यांच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. संस्थानचे अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव यांनी सर्व डॉक्टर्स व पंचक्रोशीतील उपस्थित नागरिकांना मनापासून धन्यवाद दिले. सिद्धेश्वर संस्थानचे महंत पुरणदास, संस्थान अध्यक्ष ज्ञानेश्वर जाधव, सरपंच जयाताई जाधव, उपसरपंच चंद्रशेखर जाधव, देवगिरी साखर कारखाना माजी संचालक गणेश जाधव, माजी पंचायत समिती सदस्य सुभाष सुलताने इत्यादी मान्यवर, परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी तातेराव बनसोडे, फुलंब्री.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.